मित्रांनो, तुम्ही एखाद्याला तुमचा फोन काहीतरी पाहण्यासाठी दिला तर ती व्यक्ती जे पाहण्यासाठी तुम्ही फोन दिला आहे ते सोडून इतर सगळं काही बघते. यापासून वाचण्यासाठी तुम्हाला एक जबरदस्त ट्रिक सांगतो, परंतु त्याआधी फॉलो नक्की करा. यासाठी तुमच्या फोनच्या सेटिंगमध्ये जाऊन सिस्टम क्लोनर असे सर्च करा. त्यानंतर तिथे तुमचा ओरिजिनल पासवर्ड टाकून नेक्स्ट करा आणि इथे तुमचा एक नवीन पासवर्ड सेट करा. त्यानंतर तुम्ही नवीन पासवर्ड टाकून तुमचा फोन ओपन केल्यानंतर तेथे एक नवीनच फोन ओपन होऊन जाईल, जेथे तुमचे ओरिजिनल कॉन्टॅक्ट, तुमचे ऍप्लिकेशन, फोटो, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम हे काहीच नसेल. आणि ज्यावेळी तुम्ही तुमचा जुना ओरिजिनल पासवर्ड टाकून तुमचा फोन ओपन कराल, त्यावेळी तुमचा ओरिजिनल जुना फोन ओपन होईल, ज्यामध्ये तुमचे सगळे कॉन्टॅक्ट, पर्सनल ऍप्लिकेशन ओपन होतील. मित्रांनो, हा महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्या सगळ्या मित्रांना शेअर करा व असेच महत्त्वाचे व्हिडिओ इथून पुढेही पाहण्यासाठी लगेच सबस्क्राईब करा.